प्रदीप गारटकर यांनी राष्ट्रवादीच्या पुणे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. आम्हाला कोल्लं तर आम्हीही पक्षाला कोलणार, असा इशारा गारटकरांनी दिलाय. यानंतर आता गारटकरांनी इंदापूरची निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. गारटकरांनी सोमवारी 17 तारखेला जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. विशेष म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी देखील गारटकरांना पाठिंबा दर्शवलाय.
सर्व राजकीय पक्ष, नीरा कृष्णा विकास आघाडी, कृष्णा भीमा विकास आघाडी, सर्व राजकीय पक्षांना एकत्रित घेऊन या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन या ठिकाणी हा एक नवीन प्रयोग करत आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं आणि व्यक्तिगत माझ्या वतीनं या निवडणुकीमध्ये मला पाठबळ देण्यासाठी मी जे मागच्या 8 दिवसापूर्वी आवाहन केलं होतं की या निवडणुकीमध्ये सर्व लोकांनी एकत्र येऊन कार्यकर्त्यावरती होत असलेला अन्याय, हा अन्याय दूर करण्यासाठी पाठिंबा द्यावा. तर माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा गट असेल, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी असेल, आज या ठिकाणी उपस्थित नाहीत पण शिवसेनेचे असलेले नेते असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवरावजी जानकर असतील आणि अनेक अनेक पद्धतीचे असलेले सर्व छोटे मोठे राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांनी माझ्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सन्माननीय हर्षवर्धनजी पाटील या ठिकाणी या सभेचा समारोप करतील. आत्ताच आपल्या समोर प्रवीण माने बोलले, त्याचबरोबर माजी आमदार यशवंतराव माने बोलले, ॲडव्होकेट पाटील बोलले, उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांना मला या ठिकाणी सांगायचं आहे, हे आताची ही आघाडी या समाजाला, इथल्या तालुक्याला, फक्त इथल्याच तालुक्याला नाही तर राज्याच्या राजकारणाला वेगळी दिशा देणारी ठरणारी आहे. या राजकारणामध्ये ज्या लोकांनी एकत्रितपणे येऊन संघटना बांधली, संघटनेच्या माध्यमातून संघटना मोठी करण्यासाठी अनेक अनेक उपक्रम केले, असंख्य प्रकारची समाजसेवा केली, समाजात कुठं अन्याय झाला, अत्याचार झाला, कार्यकर्ता धावून आला, तन मन धनपूर्वक कार्यकर्त्यांनी संघटना वाढवली आणि या संघटनेच्या माध्यमातून ज्या लोकांना आपण सत्तेमध्ये निवडून पाठवलं, या निवडून गेलेल्या लोकांनी एक एक कार्यकर्ता वेचून वेचून ज्याला ज्याच्या ताकदीवरती आज त्या ठिकाणी ते विराजमान आहेत, ते एक एक कार्यकर्त्याला संपवण्याचं काम आजच्या असलेल्या प्रस्थापितांनी केलं. इथं अशोकराव घोगरे उपस्थित आहेत. इथं पवार साहेबांच्या गटाला इंदापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा स्थान जर कुणापासून मिळालं असेल तर अशोकराव घोगरेंपासून मिळालं. अशाही कार्यकर्त्यांच्यावरती काय वेळ आली आहे ही मी अनेक वर्ष बघत आलो. अनेक छोटे मोठे असंख्य कार्यकर्ते जाणीवपूर्वक हे ह्या गटाचे, हे त्या गटाचे.